छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
Started as a whisper, message from a new world I'd never known. Something about it felt like it'd been waiting my whole life. Is this home? I can hear each sound calling my name, and I feel angels around when I start to sing. And suddenly it feels like heaven's not so far away. Tell me, can you hear the symphony?
धोडप किल्ल्याकडे जाताना रस्त्यालगतच टमाटे लावेल दिसले. मग काय, पोरांनी बघितला की लावले टमाटा, टमाट्यात कोणीच नाही. मग काय, घुसली ना पोरा. जयेशभाई घुसला, हे सर इथून ते सरीत लगेच टमाटा खुडायला लागला. इकडे तिकडे त्याच्या मागं रवीसुद्धा लगेच गेला, तो पण टमाटर खुडायला लागला. म्हणजे दोन्ही हातामध्ये त्यांनी आणि जयेशभाईंनी दोघांशी टमाटा घेऊन आला. जयेशभाई तर इकडून तिकडं फार जसं काय आपलीच बाग, हा जयेशभाई घेऊन आला. ही पहा टमाटे. आणि रवी पहा तिकडं, रवी पण घेऊन येतो आता, तो पण घेऊन आला. आजूबाजूची लोकं ओरडत होती तरीसुद्धा पण आम्ही घेऊन आलो आणि टमाटे खाल्ले.
Name and I feel angels around when I start to sing, and suddenly it feels like heaven's not so far away. Tell me, can you hear the symphony?
धोडप किल्ल्याच्या खाली असलेल्या गावामधून आम्ही सरळ पुढे निघालो आणि पर्यटन केंद्राजवळ गाड्या लावल्या आणि डाव्या हाताच्या रस्त्याला निघालो.
पब्लिक एकदा हाय करा मस्त.
ए
अरे पब्लिक एकदा हाय करावा असं.
Hello guys.
आपण कोणी ओळखला असेल किल्ला, ओळखा बरं कोणता आहे, ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा. तर हाय मित्रांनो, खूप दिवसातून व्हिडिओ शूट करतोय आणि आजचं लोकेशन काय तुम्हाला सुरुवातीला सांगितलं नाही. आजचं लोकेशन आहे किल्ले धोडप. आज धोडप किल्ल्यावरती आलं आहे. आपली सगळी गँग आहे. ही जे सापा पहा, जवान आहे मावळा, पण तो काठीच्या सहाय्याने चढतोय.
काठीची सही पाहिजे हो.
बाकी गँग आहे येते मागून, आम्ही चाललोय पुढं. हे बघा वाटा कशा, पुन्हा ही अशी वाट. बाकी हा पण आलाय, बाकी गँग मागं आहे, ते दमादमाने चढू राहिलेत. चला तर आपण जाऊयात. हे देखो हम आहे जंगलों में. हे बघा गलतुरी वगैरे सगळं एकदम दाट जंगल आहे, जरा येताना सांभाळूनच, वन्यजीव असण्याची शक्यता आहे. चला तर भेटूया एकदम चांगल्या चांगल्या ठिकाणी. हा बघा वाट कशी आहे, एकदम पूर्ण जंगलातून.
तर आम्ही धोडप किल्ल्यावर जात असताना या जंगलामध्ये कुवा आणि मोरांचे प्रमाण जास्त झाल्याबद्दल इकडे काही जास्त झाडं पण टिकलेलं नाही बघा. एनर्जी डोस चालूच आहे आता.
चिंच खाऊन एनर्जी डोस.
तर गाईज छानशी वाट ये देख सकते हो, अभी तक हमने 2 किलोमीटर सैर की है.
छानसा ट्रॅक असा धोडप किल्ल्यावर छानसं जाण्यासाठी ट्रॅक आहे. तर कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
मग एकदम काय सांगतो भाऊ, आता ना
काय नाही निवांत.
आडले नडले मदत करा रे,
उचलून घेऊन जा.
डुप्लिकेट आहे सारखे.
गाडी तर मागाच वळाय पाहते.
यहाँ फिसलन भरे रास्ते हैं, फिर भी हम चढ़ रहे हैं. मित्रांनो, अजून पायथ्याशी पण नाही चढलेलो. खूप जंगल पण आहे आणि बघण्यासाठी चांगला नजारा सुद्धा. चढायला हमखास त्रास होईल, पण वरती आल्यानंतर जो आनंद भेटेल तो सांगू पण शकत नाही. चला तर चढूयात हळूहळू.
ती सरक म्हणते ते पाण्यात जातील.
हे बघा मित्रांनो, आमचे थकलेले मावळे.
थकलेले नाही आम्ही, अजून जोश आहे.
हा मग हाव द जोश.
यस.
जोश.
मग एक आरोळी होऊ दे ना, मग एक घोषणा घोषणा.
कोण म्हणतंय थकलाय? छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी,
जय जय शिवाजी महादेव.
हर हर
चलो
गाईज, आपण आलोय धोडप किल्ल्यावरती आणि इथं आपल्याला पाणी सापडलेलं आहे, तर बघूया.
चला, वरतून व्ह्यू बघा मित्रांनो कसा येतोय, एक नंबर क्वालिटी. चलो हाय, चला जाऊयात वरती. हे बघा पाणी एवढ्या वरती आणि कडेला बघा इथे सुद्धा ओला आहे. म्हणजे बघूयात कदाचित वरती पण पाणी असू शकतं. दाखवू तुम्हाला वरती. हा बघा, तर आपले बाकीचे मित्र चढलेत वरती, फक्त आपण 4-5 जण राहिलो.
तर ही बघा ताई थकलेली होती आणि सर्वात प्रथम आता ताई आलेली आहे.
चला तर जाऊयात पुढे. हे बघा, अरे अजून तरी पाणी आहे ना रे, मग एवढ्या वरती तरी. चलो
तर आम्ही आलो इथं.
मित्रांनो, ही बघा, ही तटबंदी आहे. ते आता ढासळले पूर्णतः. तिथं झाडं वगैरे काही आहे, त्याच्यामुळे समजत नाही. इथं ह्या साबरे आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, ही तटबंदी, इथून चढायचं आहे असं एकदम. हे बघा खालीचा व्ह्यू आणि आपला धोडप किल्ला अजून वरती आहे तिकडे. चला तर जाऊया हळूहळू. तर मित्रांनो, किल्ला चढता चढता आपल्याला हे पाण्याचे टाके लागते. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. पालापाचोळा पडून बाकी पाणी खराब झालं आहे, पण वरच्या बाजूला जे पाणी उकळत आहे ते एकदम पिण्यायोग्य आहे. आम्ही सुद्धा तिथंच पाणी बॉटल्स भरल्या आणि थोडा वेळ आराम केला. थोडा वेळ आराम करून पाणी भरून आम्ही निघालो गडाकडे. हा किल्ला जवळजवळ आहे ना सगळं ऑल
हा मग किल्लाच आहे ना, पूर्ण किल्लाच आहे ना.
फायनली पोचल्यासारखंच आहे भाऊ आता.
कुठला अजून नाही, अजून वरती बाकी आहे ना. तर जेवण वगैरे करून.
नो, किल्ल्याची इथं काय माहिती दिले. किल्ले धोडप, किल्ल्यांची इतर नावे धोडप, धरब, धारब, त्याची उंची आणि प्रकार बघा मित्रांनो.
ओ हाय गाइस,
बाय.
चलो ऊपर मिलेंगे, चलो.
चला. तर मित्रांनो, थोड्याच वर आल्यानंतर आम्हाला इथं विहिरीसारखं काहीतरी दिसलं. मग काय, हे नेमकी विहीर आहे की दुसरं काही आहे ते बघण्याची उत्सुकता निर्माण झाली. मग काय, मी आणि आमची गँग जायला लागलो तिकडे. आणि इथं तिथं मध्ये जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत आणि आजूबाजूला झाडे झुडपे होते, म्हणून आम्ही सावधगिरीने उतरलो. तुम्ही सुद्धा येताना इथं खाली जायचं असेल तर सावधगिरीनेच उतरा. मी सुद्धा त्यांच्या मागं हळूहळू खाली उतरू लागलो. मला सुद्धा ते बघण्याची अतिशय ओढ लागू लागली. मग काय, हळूहळू पायऱ्या उतरलो आणि मध्ये जाऊ लागलो. मध्ये खूप छान प्रकारे हे त्याचं बांधकामसुद्धा केलेलं आहे आणि इथं पुढे पाणीसुद्धा आहे. पण ते सगळं आवार मोकळा असल्यामुळे, वरती झाडे झुडपे असल्यामुळे, तिथं पालापाचोळा असल्यामुळे पाणी घाण झाले. मग काय, ते बघून आम्ही निघालो पुढे. फुल तयारी के साथ भाकरी बिकरी बांधून, बाकी पार्ले कुणी काय.
ते जरांगे पाटील वाणी सांगलं भाकऱ्या बिकऱ्या.
भाकऱ्या बिकऱ्या, गोदड्या गादड्या.
सांग ना, आप कहाँ से आए हो? आप कहाँ से आए हो और कैसे आए हो?
गोधड्या ठेवल्या रे मी.
नाही ना, काय कसा सांगतो तो रस्ता कैसा रहेगा? रस्ता तो डांबरी का रहेगा.
डांबरी रहेगा, दगड़ी रहेगा.
मागून शक्तिमान आलाय बाई, शक्तिमान. अंजली भाभी तारक भाई कहाँ गए? अंजली भाभी तारक भाई कहाँ गए?
अरे पोपट पिवळा आहे तो.
तो गाईज बघा, आताच सर्वांनी जेवण केलं आणि जड झाल्यामुळे ताईंना चढता येत नाही.
ताईंनीच जास्त चिवडा आणले.
ताईंनी जास्त चिवडा आणि भाकरी खाल्लेल्या आहेत त्याच्यामुळे.
दिवाळीचा फराळ. तो मागून येऊ राहिला. अरे
माझा रुमाल मी तुटून मग रुमाल.
चलो, अभी बहुत दूर है, करते धीरे धीरे से चढ़ाई.
अय्या.
चलो जस भाई, दाखव रे निसर्गाची सुंदरता. हे बघा फुलं कशी, हे बघा.
बस. हो ना.
चलो मित्रांनो, किती उंचीपर्यंत आलो असेल रे?
तर बघितलंच नाही.
मित्रांनो, वरती तिकडे एक तळा आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर पाणी आहे. हा म्हणजे खडकात कोरलेला आहे. हे पायऱ्या पायऱ्यात आता त्या पार आहेस का?
मेलू मरत आहे रे. चला.
व्ह्यू बघा मित्रांनो कसा येतोय, हे एकदम जबरदस्त. आणि चला चढूयात. चल, पायथा म्हणता येईल. तर
पायथ्यामध्ये आपण तो एक दरवाजा
जवळजवळ डोंगराच्या एकदम किल्ल्याच्या खाली आलोय आणि आतापर्यंत नुसत्या पायऱ्या होत्या, पण आता चढायला रेलिंगसुद्धा आहेत. बघा मित्रांनो, चढण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. इकडनं पण आहे, इकडनं पण आहे आणि इकडनं असे तीन मार्ग आहेत. तर जाऊया आता चढण्यासाठी. लोखंडी रेलिंग्स पण आहेत.
फिरायला पूर्ण 2-3 ते
तर मित्रांनो, रेलिंगवरतून आता चढूयात हळूहळू.
ते आलं का नाही रे? काय गेलं मागास? मागास नाही जायचं तुम्ही. हार मानणार नाही ते एवढं मला माहित आहे. आपण तो पाहिजे तिचा दरवाजा आहे.
चला. हा
इकडे येण्याची वाट दुसरी आहे रे भाऊ. पण
हा, अरे दोन चार असाव्यात कदाचित. चला आपण जी,
आता चढेल ना तीच वाट आहे, चढेल म्हणूनच वाटेल.
चलो.
पण आम्ही गलत रस्ता म्हणजे.
त्याच्या मागे गेल्याशिवाय
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता चढलोय वरती आणि गडाची तटबंदी पण दिसते आणि हा खालीचा नजारा हे बघा. जवळजवळ मित्रांनो तुम्हाला खाली पाटी दाखवली, त्याच्यावरती लिहिलं आहे किती उंच किल्ला आहे हा. महाराष्ट्रातील सेकंड नंबरचा हा हायेस्ट किल्ला आहे. तर त्याच्या तटबंदीपर्यंत आपण पोचलोय, बघू शकता तुम्ही. चला तर जाऊयात वरती आणि अजून एक्सप्लोअर करूयात. तर तुम्हाला तटबंदीवरती चढून दाखवतोय वरती, वरचा व्ह्यू कसा येतोय, एकच नंबर. तुम्ही काय करता शहरातल्या त्या रूमच्या खोलीमध्ये, त्या एसीमध्ये, निसर्गाच्या ह्या गार वाऱ्यात येऊन बघा काय सुंदर वातावरण आहे. तुम्ही बघू शकता आनंद हा मावेनासा झाला आहे. आणि आपले ट्रेकर्स मित्र अजून तिकडे आहेत, ते येतीलच आता. अजून तर चढायचं आहेच, बघूयात जाऊयात. हे पूर्ण ही तटबंदी आहे मित्रांनो, हे बघा अशी पूर्णतः तिकडं कोपऱ्या कोपऱ्याला अशी. आपण सगळे एक्सप्लोअर करूयात. अजून आपल्याला तिकडं वरती चढायचं आहे. तर मित्रांनो आपले ट्रेकर्स मित्र कसे ते करून आलेत.
तर गाईज पोचलोय आपण धोडप किल्ल्यावरती. वाव.
अरे काय करताय एसीच्या वाऱ्याला, निसर्गात येऊन बघा. आपल्याला अजून वरती चढायचं आहे हा, तिकडं जाऊयात पहिला, असं इकडं फिरूयात आणि मग तिकडं वरती जाऊयात. बघा किल्ला, धोडप किल्ला एकदम फुलांनी नटलेला आहे. खरं तर हिवाळ्यामध्ये असे फुलं एकदम छान फुलतात आणि जर सकाळी आलं खास करून तर अजूनही भारी. आम्ही एकदम भर उन्हामध्ये आलो ना म्हणून थोडं थकलो, थकवा जाऊन आला, पण काही नाही. वरती चढल्यानंतर जो थंडगार वारा लागला एकदम पूर्ण मन मोहून गेलं आणि खूप छान वाटलं. तर बघूयात पटापट एक्सप्लोअर करूयात, उशीर पण खूप झाला आहे आणि अजून एक्सप्लोअर पण खूप करायचं आहे. हो ती तिकडं आहे तटबंदी अशी कोपऱ्या कोपऱ्याला.
चला तर जाऊयात वरती. हा बघा किल्ला मित्रांनो, थोडाच दूर राहिला आहे, आता चढूयात. बोला माउंटेन ड्यू डर की माँ की जय. चला तर जाऊयात, थोडंसं दूर राहिला आहे, वरती जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय आहे काय नाही. किल्ले धोडप. तर मित्रांनो जवळजवळ गड आपण सर केला आहेच. हे आपले सवंगडी. आणि एवढ्यावरती बघा गडावरती पाणी आहे, एवढ्यावरती सुद्धा.
इधर कुछ तो है देखो,
चलो आगे बढ़ते.
इधर देखो, इधर इधर इधर.
बघ इथं सुद्धा एक कुंड आहे पाण्यासाठी बघा. आणि हा खालचा नजारा हे बघा, कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या, पूर्ण खडक आहे त्याच्यामध्ये पायऱ्या कोरल्यात. चला तर चला जाऊयात वरती आता. तर शिलालेख बघून झालाय, आता चला वरती जाऊ. आणि हा मुख्य दरवाजा, मुख्य नाही सांगता येणार पण मग हा कोणत्या तरी एक बलचा दरवाजा आहे आणि इथून आपण किल्ल्यामध्ये एंटर करणार आहोत. तर मित्रांनो आपण दरवाजातून आता किल्ल्यामध्ये एंट्री करणार. बघा सैनिकांसाठी इथं लपण्यासाठीची जागा आहे, म्हणजे जर शत्रूने कुणी हल्ला केला तर ते इथून संरक्षण करू शकतात. आणि इकडचा तुम्ही व्ह्यू बघा, एकच नंबर. तर मित्रांनो वरती टेपावरती म्हणजे माचावरती आलोय आणि हे बघून असं वाटतं की पूर्वीच्या काळातील वस्ती असावी. इकडं सुद्धा आहे, बघता येईल पूर्ण ढासळले, म्हणजे पूर्ण नाहीशी झाले. आणि किल्ला अजून आपल्याला चढायचा आहे. याला बघून असं वाटतंय जणू काही हरिहर किल्लाच आहे. तर चला जाऊयात आणि सगळं काय एक्सप्लोअर करूयात. तर मित्रांनो वरती म्हणजे माचीवरती टॉपवरती पोचलोय आणि इकडं मागं हे बघा वस्ती आणि तिकडं सुद्धा वस्ती आहे, ती पूर्ण ढासळले म्हणजे पूर्ण आता नाहीशी झाले. हे बघा इकडे सुद्धा वस्ती आहे. अजून आपल्याला वरती तिकडे जायचं आहे, जाऊयात आपण, ते पण बघूयात. तुम्हाला वरती दाखवतोय कसा काय एक्सपिरियन्स असतो.
कारण सांगितलं जातं की महाराष्ट्रातील दुसऱ्या नंबरचा हायेस्ट किल्ला हा धोडप आहे आणि तोच आज आपण बघणार आहोत. निम्मा तर कवर झाला आहे, 50%, अजून 50% बाकी आहे, तो आपण बघूयात. चला तर मित्रांनो, आलोय वरती आणि इथं सुद्धा वरती चढायचं आहे इथं वरती, पण आपण तिकडे नाही जात. सुरुवातीला आपण इकडे जाऊयात, बघूयात इकडे काय आहे ते. आणि चला तर खालीचा व्ह्यू बघा. इथल्यासारखंच पुढंसुद्धा छोट्या छोट्याले कुंड आहेत. पाणी साठवण्याचं, पण आता याच्यामध्ये काही पाणी नाही आहे, पूर्ण ते आटलेत. हां, याच्यामध्ये आहे बघा इथं, पण ते पण पूर्ण खराब झाले एकदम. इथंसुद्धा आहे, हे बघा. चला तर अजून पुढे जाऊयात, पुढे एक्सप्लोअर करूयात.
तुला पाहिलं असेल सैनिकांनी केलेला.
हा ना, वाव.
वा,
हा मित्रांनो, इथं काही ट्रेकर्स किंवा कुणी इथं राहणारा जो माणूस असेल, हे बघा,
इथे देव आहे.
तर राहण्याची जागा आहे. हे बघा इकडे आतमध्ये,
गडाच्या.
हे बघा इथं देवीची मूर्तीसुद्धा आहे. हो, तर मित्रांनो आपण आता इकडची बाजू बघितली, इकडची, आता आपण वरती जाऊयात. चला इकडची पण बाजू बघूयात. चला बाकीचं काही नाही दाखवत, डायरेक्ट टॉपला जाऊन दाखवतो तुम्हाला. चलो, शेवटचा पॉईंट राहिलाय तेवढा आता चढायला का रे पण, बापरे,
मग काय आधार द्या.
आधारची नाही गरज आहेत ना.
अरे वरती काहीच नाही, पाय सारखा काय जायचा कुठं झोपायचं आहे मला आता, तुम्हाला खाली येता येता.
तर अखेरकार पोचलोच वरती. आपले सेट आराम करतायत इकडं, बाकी आपली मंडळी. शेवटचा टोक मित्रांनो, हाव द जोश. हा हा चलो.
तर मित्रांनो, हाच होता धोडप किल्ल्याचा ट्रेक. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर आता तुम्ही धोडप किल्ल्याचे काही फोटोज आणि आमच्या काही आठवणी एन्जॉय करा. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.